नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वृक्षारोपण बरोबरच निसर्गाचे संवर्धनही महत्त्वाचे, कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांचे प्रतिपादन. केनवडे येथील अन्नपूर्णा कारखान्यावर वृक्षारोपण. वातावरणात जे बदल होत आहेत ते बेसुमार वृक्षतोडीमुळेच होत असून निसर्गाचा समतोलही यामुळे बिघडायला लागला आहे. जंगलांची संख्या कमी झाल्याने यंदा प्रचंड उष्मांक जाणवला आहे. पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी दरवर्षी वृक्षारोपण करून प्रत्येक व्यक्तीने किमान एक तरी झाड लावावे व त्याचे संगोपनही करावे, असे प्रतिपादन कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अन्नपूर्णाचे चेअरमन व माजी आमदार संजयबाबा घाटगे होते. केनवडे, तालुका कागल कारखाना कार्यस्थळावर वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. गोकुळचे संचालक अंबरीशसिंह घाटगे प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी कारखाना कार्यस्थळावर रस्त्याच्या दुतर्फा शेकडो जंगली वृक्षांचे रोपण करून मान्यवरांच्या हस्ते रोपांना पाणी घालण्यात आले. यावेळी अन्नपूर्णाचे संचालक शिवसिंह घाटगे, दिनकर पाटील, विश्वास दिंडोर्ले, के के पाटील, राजू भराडे, एम बी पाटील, सरपंच अनुराधा शिंदे, उपसरपंच शुभांगी पाटील, सरपंच सुनीता पाटील यांच्यासह मान्यवर व कारखान्याचे अधिकारी उपस्थित होते.